हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण राजस्थानी स्टाईल रवा बेसनाचे चुरमा लाडू पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये तीन कप बेसन घेतलेला आहे. इथे मी कपाचा वापर केलेला आहे, पण तुम्ही कोणतीही घरातली एखादी वाटी सेट केली तरी चालेल. आणि त्याच सेम वाटीने इथे मी बारीक रवा एक कप घेतलेला आहे, म्हणजेच तीन कप बेसनासाठी एक कप बारीक रवा मी इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी विरघळवून, जास्त गरम नाहीये, कोमट तूप आहे हे, हे सहा चमचे मी तूप यामध्ये घालून एकसारखं छान असं मिक्स करून त्या पिठाला चोळून घेतलेलं आहे. आपल्याला या पिठामध्ये तूप घालून असं कोरडंच जरा वेळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून हे पिठाला तूप चांगलंच लागलं जाईल आणि मुटका वळेल इतपत हे आपण हे बघायचं आहे की आपलं तूप जे आपण घातलेलं आहे ते छान व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. आता यामध्ये मी रूम टेम्परेचरचं हे दूध आहे, जास्त गरम किंवा थंड असं नाही आहे, ते थोडं थोडं घालून हा मी घट्टसर असं पीठ मळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. घट्टसर असा हा गोळा भिजवलेला आहे. आजूबाजूचा आणि हाताचं काढून आपण याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली पिठाला मळून पंधरा मिनिटं झालेली आहेत. ह्या तयार पिठाचे मी छोटे छोटे पोर्शन घेऊन त्याचे मुटके वळेल असे घट्ट मुटके असे मुठीच्या आकाराचे असे शेप त्याला दिलेला आहे आणि सर्व एका प्लेटमध्ये तयार करून ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता छान असे आपले मुटक्याच्या शेपचे हे असे मुटके तयार झालेले आहेत. हे तयार होत असतानाच गॅसवर मी एका बाजूला तेल मध्यम गरम करत तापत ठेवलेलं आहे आणि तेल मध्यम गरम झालं की एका वेळेस सहज ते तळता येतील एवढे मी मुटके यामध्ये सोडून सतत हलवत राहून मीडियम टू लो गॅसवर मी हे सर्व बदामी रंगावर छान असे तळून घेतलेले आहेत. हॅलो, रेसिपी पाहताय ना? मला खात्री आहे आजची ही चुरमा लाडूची रेसिपी तुम्हाला खूपच आवडणार आहे आणि खरंच खूप टेस्टीही लागते. तुम्हीही ट्राय करून पहा आणि मला नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ स्किप करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि टेस्टी पारंपरिक रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तुम्ही पाहू शकता छान आपले बदामी रंगावर सर्व मुटके तळून मी घेतलेले आहेत. तर ते थंड होईपर्यंत आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे साखर आणि आठ ते दहा हिरव्या वेलच्या आणि अर्ध जायफळ मी थोडंसं गरम होईपर्यंत पॅनवर परतून पूड केलेली आहे आणि ती बाजूला ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे इथे अडीच कप साखर दळून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता छान आपले मुटके थंड झालेले आहेत आणि आपण हाताने मोडून त्याला कुस्करून घेऊया, म्हणजे मिक्सरला लागण्यासाठी ते सहज सोपे होतील. तर याप्रमाणे थोडे थोडे हे मी तुकडे मिक्सरला लावून याची मी रवाळ अशी पावडर करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान एकसारखी अशी रवाळ मस्त आपली दाणेदार अशी पावडर तयार झालेली आहे. तर एका पसरट पातेल्यामध्ये मी ही सर्व एकत्र काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळ साखरेबरोबर आपण वाटून घेतलेली आहे, ती ही पावडर मी यामध्ये टाकून अडीच कप इतकी मी पिठी साखर दळलेली आहे ती यामध्ये टाकलेली आहे. मी इथे तीन वाटी बेसन आणि एक वाटी रवा ह्या सर्व प्रमाणासाठी इथे अडीच कप पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त साखरेचे प्रमाण करू शकता किंवा तुम्ही इथे याऐवजी गूळ वापरले तरीही छान होईल. तर इथे आपलं छान सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता तडका पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि भरपूर ड्रायफ्रूट्सचे तुकडे घेतलेले आहेत. बदाम, पिस्ता, काजू आणि थोडेसे बेदाणेही मी घेतलेले आहेत. आणि छान तळून झाल्यावर यामध्ये मी वरून टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा छान एकजीव होईपर्यंत हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. तूप आपलं गरम असतं, थोडंसं चमच्याने मी ढवळून झाल्यानंतर त्यानंतर मी हे हाताने एकजीव छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मिश्रण कोरडं आहे, लाडू वळण्यासाठी थोडंसं कठीण जाईल याकरता मी पुन्हा तडका पॅनमध्ये थोडंसं तूप विरघळवून घेणार आहे. जास्त गरम करायचं नाहीये. आणि हे कोमट झालेलं विरघळलेलं तूप मी थोडं थोडं टाकून हळूहळू लाडू वळून घेणार आहे. छान असे गोल गरगरीत लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हॅलो, आजची रेसिपी पाहताय ना? आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करून पाहत असतो आणि खात असतो. तर आजची ही रेसिपी तुम्ही पहा आणि नक्की ट्राय करा. तुम्हाला कसे हे चुरमा लाडू वाटले हे नक्की मला सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, जवळच्यांना शेअर करा. तसेच व्हिडिओ स्किप करण्याआधी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला, आजचे हे दाणेदार तसेच स्वादिष्ट असे राजस्थानी स्टाईल रवा बेसनाचे चुरमा लाडू तयार आहेत. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.